तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे पुन्हा एकदा सुट्टीचा दिवस आणि पुन्हा एकदा चालू करायचं भटकायला. आता आलो इथे भावेशला घ्यायला आलो आपण भावेशकडे. तो भावेश आतमध्ये येतोय तो आणि वरती आपला मित्र आहे तो नितीन आरमारे. आणि हे बघा साईडचं सगळा व्ह्यू मस्त. तर मित्रांनो, हिडन वॉटरफॉलचे आपले जेवढे व्हिडिओ आहेत त्यांना खूप सपोर्ट भेटला आहे चांगला, तुमच्या कृपेमुळे भेटलेला आहे. तो असाच सपोर्ट चालू राहून दे. तर मित्रांनो, आपण आता आहोत मुंबई गोवा हायवेवरती आहे. आपण जातोय ते कामते साईडला. कामतेमध्ये Hidden waterfall आहे, तिकडे जाणार आहे आणि कामतेच्या डॅमवरती पण जाणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा जा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय. तर मित्रांनो, आपण आता आहोत हे मुंबई गोवा हायवेवरती आहोत आणि आपण त्या गावात आहोत ते कामतेमध्ये आहोत आणि इकडनं जातोय आपण इकडे जातोय आत त्या डॅमकडे, कामते डॅमकडे. तिथला व्ह्यू पण खूप मस्त आहे. पाऊस पडत असताना पण एकदम भारी वाटतं आणि जायची वाट पण एकदम सुंदर आहे बघा झाडीतनं मधनं. तर जाऊया आपण आतमधनं कामते डॅमवर. तिकडनं जाणार आपल्या हिडन वॉटरफॉलवरती जाणार आहोत. तर मित्रांनो, केवढ्या प्रमाणात तुम्हाला आवाज येतोय मला माहीत नाही, पण मला जो आवाज येतो ऐकायला एवढा भारी येतोय ना, खूप सुंदर सुंदर. पाण्याचा फ्लो पण आज आहे बऱ्यापैकी, व्ह्यू पण एकदम कडक आहे. तर जाऊया आपण खालती आणि तो व्ह्यू आहे तो एन्जॉय करूया. चला. तर मित्रांनो, हा बघा पाठी आहे आपला कामते डॅम. इकडनं आता आपण जातोय खालती आहे बघा, ही वाट आहे. इकडनं आपण जाणार आहे ते खालच्या दिशेला आणि तिकडे डॅम जवळ जातोय. इथे ये हे बघा वाट इकडनं खालती जायला एकदम सुंदर अशी. इकडनं जाणार आहे डॅम जवळ. बघा व्ह्यू एकदम कडक आहे, भारी एकदम. तर मित्रांनो, वाट थोडी स्लिपरी आहे, त्यामुळे काळजीपूर्वक घ्या. आहे बघा बारीक बारीक मासे याच्यामध्ये दिसतात तुम्हाला. आणि हा समोरनं दिसणारा व्ह्यू सगळा एकदम कडक. तिकडनं वरती जायला पण आहे, पण थोडं रिस्की आहे. मगरी पण आहेत आतमध्ये, त्यामुळे वरती जायचा प्रयत्न करू नका, खालतीच एन्जॉय करा आणि हा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा. आणि कसा वाटला व्ह्यू मला कमेंट करून नक्की सांगा.
मधनं तुम्हाला लांबचा व्ह्यू एन्जॉय करायचा असेल तर इथनं मधनं तुम्ही ह्याच्यावरती जाऊ शकता पुलावरती, आणि जवळ जायचं असेल तर खाली जाऊ शकता. एकदम सेफ आहे, कुठे काय तुम्हाला टेन्शन येणार नाही. फक्त पाण्याचा फ्लो जास्त असेल तर शक्यतो जाऊ नका आणि काळजी घ्या इकडे आलात तर. आणि तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे ते थोडंसं पुढं आलेलं आहे. इकडनं इथं साई तेज हॉटेल आहे, तिथनं आपल्याला जायचं आहे समोर, तिथनं आतमध्ये जायचं आहे. बघा इथे जावळे बंधूंचं आहे मसाला ताक वगैरे आहे, तिकडनंच आपल्याला लेफ्ट साईडने आत जायचं आहे. छोटीशी वाट आहे आतमध्ये आणि तिथं असणारा Hidden waterfall आपल्याला बघायला भेटणार आहे आज. बरेचसे Hidden waterfall आहे तिथं. तुम्ही खूप सपोर्ट चांगले दिलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये, खूप व्हायरल होत आहेत व्हिडिओ, खूप चांगले कमेंट येत आहेत, तर धन्यवाद. अशाच आपल्याला Hidden waterfall, hidden spot जेवढे आहेत आपल्या कोकणात ते सगळे बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपण त्या वाटेनं आतमध्ये आलेलो आहे आणि आपण जातोय. तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल Hidden waterfallचा, तर आपण त्या ठिकाणी जातोय. वरनं व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आता खालती उतरायचा प्रयत्न आपण करणारच आहोत. थोडा उतरायला थोडं रिस्की आहे इथे पण, आणि थोडं खोल पण आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो या गोष्टी काळजी घ्या की तुम्हाला पोहणे असेल तरच उतरा, अन्यथा फक्त व्ह्यू एन्जॉय करा. हे बघा, फायनली पोचले आपण Hidden waterfallवरती. चला व्ह्यू एन्जॉय करून घ्या. हो नो, मी खालती उतरलेलो आहे, आता उतरतोय आपला मित्र नितीन. हे बघा, खूप डेंजर वाट आहे इकडनं साईडला, इथं पण गुळगुळीत आहे. हा बघा, तर मित्र तुला भावेश, आता तुझी बारी. नाही नाही, सगळ्यांनी आलंच पाहिजे. खालचा व्ह्यू एकदम टॉपचा आहे, त्यामुळे उतरलाच पाहिजे. तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे आपण त्या स्पॉटवरती आणि तिथनं जो व्ह्यू आहे ना एकदम सुंदर आहे, फक्त डीप आहे, त्यामुळे आम्ही उतरत नाही पाण्यात. कोणी आम्हाला पण आहे, पण कसं अनोळखी ठिकाणी उतरणं म्हणजे खूप धोकादायक असतं गोष्ट. आणि आवाज खूप एक नंबर आहे. आणि साय सा बघा, चतुर पण आहे, चतुर. हे बघा, व्ह्यू एकदम कडक आहे. मित्रांनो, मागाशी तुम्हाला बोललो डीप आहेच, पण त्याच्यासोबत रिस्क ही काय आहे हे तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. आम्हाला समोरून आता साप दिसला बघा, इथे आता बसला तो चढून वरती एकदम. तुम्हाला कदाचित दिसत असेल बारीक बारीक असा. बघा इथे बरोबर समोरच आहे बघा, इथे झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, त्यामुळे धोका खूप आहे इकडे. पोहणारे पोहतात कारण गावातले असल्यामुळे. आणि इथेच खूप डीप आहे, बाकी तिकडे खूप छान आहे. त्यामुळे आलात तर फक्त व्ह्यू एन्जॉय करा आमच्या. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करा आणि नक्की विसरू नका. चला, एन्जॉय.